So hello guys, welcome back to my channel. माझं नाव आहे सुमित, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज माझ्या ब्लॉगचा आहे डे फोर्टी सिक्स. तर आजचा आहे शनिवार. आज कॉलेज सकाळून आहे. आता वाजले स- साडेसात. तर आता माझी सर्व तयारी झाली आहे कॉलेज जासाठी. कॉलेजला जासाठी निघतो आणि मग अ, नांदगाववरून माझ्या मित्राला पिकअप करून नंतर कॉलेजला जाईल. आणि आज इजीचं प्रॅक्टिकल आहे, तर पहिलंच प्रॅक्टिकल आहे साडेआठ वाजता. तर चला मग. सकाळी आमच्या इथं नळ आले. आता जास्त टाईम येत नसते, पण कधी कधी सकाळी येऊन जाते. साडेसहा वाजतापासून नळ आले आज, म्हणून आता पाणी गिनी भरा नाही. आईली कंपनी जायला दहा वाजता, तर आई कामं लवकर लवकर करत. तर आज काही नाही, चला मग. पाहिजे. आज लय वेळ झाला, आठ वाजले इथं, साडेआठ वाजता कॉलेज आहे. एक ते तीन पाहिजे झाले. तर काय, आता मी इथं नांदगावात पोहोचलो आहे. मित्राची वाट पाहून राहिलो. त्याला फोन केलता तर तो म्हणे येऊन राहिलो म्हणे.
A few moments later.
चल पटकन, पहिलेच वेळ झाला.
ये ना आरामशीर आला.
का- काय झालं आमचं? व्हिडिओ व्हिडिओ पाहिजे. आता मी पोहोचलो कॉलेजमध्ये, प्रॅक्टिकलसाठी चाललो. पाच मिनिटं वेळ झाला, गाडी इथं पार्क केली. आता दुसऱ्या क्लासमध्ये, मी दुसऱ्या क्लासमध्ये चाललो. त्या क्लासमध्ये बरोबर बसता नव्हते, दूर दूर होत होता म्हणून. आता प्रॅक्टिकल झालं, आता ब्रेक आहे, नंतर मग लेक्चर आहे एक.
ठीक आहे, शीट पहिले कंप्लीट करा. जर सपोज कंप्लीट नसेल तर ते फायनल सबमिशन जे आहे ते होत नाही. हा, आणि प्रॉब्लेम जेवढे घेतलेले आहेत तेवढे प्रॉब्लेम मला लागेल.
बुक कंप्लीट करायला सांगितलं आहे सोमवारपर्यंत इजीचं.
एकदा त्यामध्ये लाईन ते एक्झाम्पल ड्रॉ केलेलं नाही काय तर ते व्यवस्थित बघा. जेवढे होमवर्क दिले होते ते सेव्हन्टीन एक्झाम्पल घेतले आपण सॉलिडचे सगळे प्रकारचे. हा, आणि त्याच्यानंतर आता हे सॉलिड मधलं होतं, मोशन ऑफ सॉलिड मधलं.
प्रेझेंट. कॉलेज सुटलंय, लेक्चर वगैरे झाले पूर्ण, आता चाललो घरी. आता आम्ही त्या पहाडावर जासाठी आलो आहे. एली रस्ता नाही माहीत, याच्यात भरोशावर आलतो मी इथं. कुठं चालतं मग? भला गजब दिसते काय जवळून.
स्पायडरमॅन होता ना पुरा पहाड घेऊन.
हम्म.
तू तसा प्लेनोवाला फोटो काढतो का नाही इथं?
हा
असा पुरा पहाड याला तू प्लेनोवाला फोटो.
सांग ना मला, सांग, तुम्ही काढतो तू.
तो प्लेनो काय प्लेनो असा
One hour later. One hour later.
Photoshoot वगैरे करून झालाय आमचा सस्ता फोटोशूट.
सस्ता फोटोशूट विदाउट एनी कॅमेरा.
अधिक येणार आहे. आम्हाला काही सुचलंच नाही, आम्हाला काही सुचलं नाही तर कसं उभा कसं उभं राहावं कसं बसावं. तर आता आम्ही चाललो घरी. अरे सोमवारी चालू राहिली काय?
आवाज येतोय. चालू तुम्हाला चालू वाटते पासवर्ड टाकल्यावर.
चल मग bye.
Bye bye.
A few moments later.
मी कॉलेजमधून आलो आहे, फ्रेश वगैरे झालो. आता आता शनिवार आहे तर आता उसळ बनवतो मी. आई बनवून ठेवत होती सकाळीच, पण मीच म्हटलं की बा आता मी बनवतो म्हणून, कारण की मग गरम गरम खायला चांगले लागतील ते म्हणून. तर बनवतो मग मी स्वतःच.
आता उसळ बनवून झाली, खातो. काय काय सांग लवकर, कोणता गेम खेळू राहिला मग?
गया कुठं?
स्पायडरमॅन घेऊन दाखव.
नाही, मी दोन्ही घेत, पण मी थान घ्यायचा तो शोय.
हे त्या बाजून असं थारू बी आहे.
हो, दुसरी थान शोयमध्ये जातो.
राहू दे, काढू नको, काढू दे. अहं.
मी शोय जय I cat
हा? कोणती कोणती गाडी चालू राहिला रे?
थान.
ब्लॅकवाली?
ब्लॅक करण केया.
ओ भाई साहब,
ब्लॅक करण केया.
दाना ड्रीप मारणं तिनं.
नाही, मी पैचा करण बरी होतो ताईयाचा ते धुवाचा.
काय धुवायचा?
धुवा माय धुवा असते ना, त्याचा करण पाणी असते, त्याचा करण बियाक.
हा, तिचा कलर धुवायचा कलर पांढरा असते, त्याचा कलर काय करतो?
हो.
पागल आहे का बे तू?
अरे पाहिजे कसं.
मॉडिफाय करायला आणली का ते?
नाही, इथं तो करण बरी येऊया होता.
ओ भाई साहब,
या गॅस
अरे भाई साहब,
या बिया करण.
रेड कलर कर बरं.
नाही.
अलॉय व्हील बदलू तिचे.
नाही, मी
अलॉय व्हील नाही बदलत काय? असा करता काय आता?
हे बाय, आता मी हे गॅस बिया केली.
ओ भाई साहब,
आता मी ओ ये ये काश हे गॅस
कोणा शिकवला तुला गेम? ॲड येते आहे का नाही?
नाही.
काय ॲड नाही येत?
ॲड होत ते काय नाही होत. मी ते करतो गेम वर या काही सेम नाही वय. ओय पुट्ट्या.
बुडून
नाही, पोलीस येते.
पोलीस येते काय?
पोलीस येते.
ड्रीप मार ना ड्रीप. अबे इथं त्यानं थोडी ड्रीप मारत असते पागल. हा, असं घुमून हँडल गर्र गर्र स्पीडनं नाही पण चांगली. नंतर हँड हँडब्रेक मार, हँडल घुमो, मार हँडब्रेक आणि घुमो, मार ना असं. का रे का रे असं.
तू या वेनं गाईस तेस.
चल बा, मी चाललो.
हे बाय.
चाललो मी.
मी दाखवू नाही दाखवत मग.
नको दाखवू, नको दाखवू.
आयुषा गोया कर मी.
जाय, मी चाललो.
इथंच आहे आता.
जाय, मी मी चाललो ना पण.
हे बाय, थांब. मी नाही काही होत.
हे बाई, दाखवतो याचं.
काही नको दाखवू पहिले नाही, मी दरवाजा लावतो जाय.
आई थांब थांब.
थांब, तू चप्पतो मी आठवण.
थांब ये पोट्ट्या, बस बस तोंड्या.
चप्पल फेकून आला तू. थांब थांब, व्हिडिओ आहे ना माझ्याजवळ, मी सांगतो ना त्या मम्मीला.
व्हिडिओ ये की देव या.
मी त्या मम्मीला सांगतो ना बाबू, थांब ना.
ओय पोट्ट्या या बसत्या न सांगू काय के यो मा मधातून गेया.
जाणार रे. आता मी चाललो टायर टाकासाठी धाब्यावर.
मधातून गेया पोट्ट.
चल बरं माझ्यासोबत तू.
कुठं?
धाब्यावर. आपण आपण सायकल टायर लावणार ना.
कोणाच्या?
तुझ्या आल्या साय टायर टायर पाहिजे ना त्या सायकलले. टायर घेतला इथं मागाला ठेवलाय तो धाब्यावर जाऊन पाहतो, तिथं टाकून भेट पाय- भेटते म्हणते. आता इथं आलोय, ते टायर टाकणार आहे समजा. तिकडे त्याला काम आहे म्हणून तिकडे गेलेली. टायर टाकून ह्या मागचा टायर पुरा चोपला आला होता, काहीच ग्रीप नाही आले. हे असे भेका पडल्या त्याले. टायर बदलून घेतो मग आता.
कोणते?
हम्म.
पण ती नाही, मला चॉकलेट नाही.
झूम प्लस
गाड़ी के साथ में का सीट है.
हवा मारते ते.
चा.
ते पुढे देऊन दे मला. हे पाय.
आवाज है ना, मतलब उसको होंगे तो तुम्हारे पास हवा तो नहीं किती झाला टायर?
कोण तू आहे ना?
काम आहे काय अर्जंट आहे का त्याला ठेवस ना?
A few moments later.
पुन्हा आलो आहे घरी, सर्व्हिसिंग करायला जाईन थोड्या वेळाने जमलं तर. आता पहिले घरचे कामं करून घेतो, झाडझूड करून टाकतो, घर घरात झाडतो अंदरचा कचरा ठिकाणी सकाळपासून म्हणून. आता मी फ्रेश वगैरे झालो आहे. ते पार्सल आलं होतं मग आणि ते शेजारच्या काकूला घ्यायला लावलं, मग ते आता अनपॅक करतो. मसाज करायची गन आहे, ते दादीसाठी बोलावली होती. मशीन पाहिली तुम्ही, पाहिली असेल आता आधी, तर ते यूज केलेली मशीन आहे, तर ते वापस करून पाहिजे, झाली तर ठीक, नाही तर मग वापराच लागते म्हणा. ते जमलं तर नवीन <clears throat> म्हणजे ते रिटर्न याच्यात होऊन जाईन तर ठीक आहे.
A few moments later.
आता वाजले आहे आठ. मग आणि मग आणि काही गेलो नाही, मग सर्व्हिसिंग करायला वेळ झाला होता. तर उद्या पाहिजे जमलं तर सर्व्हिसिंग करायला जाईन उद्या. तर आता मी अभ्यास करत होतो. पहिले मॅथचं प्रॅक्टिकल लिहून घेतो, नंतर कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्कचं प्रॅक्टिकल लिहून घेतो, नंतर समोर काय करून दाखवतो तुम्हाला. राहिलेलं प्रॉब्लेम केला आणि आता मी आधी तिचं बुक स्केचबुक नव्हतं नेलं तर
One hour later.
तिचं होमवर्क झाला आहे. बारा वाजले रात्रीचे, सारे झोपले आई बाबा. तर मी ब्लॉग सेंड करतो आणि मी झोपतो ब्लॉग एडिट करून. तर आता अभ्यास वगैरे झाला आहे, राहिलेला उद्या करा. तर मग असा होता आजचा दिवस. कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.